गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. मी सुरेश रोकडे, सहशिक्षक, श्री सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालय माजलगाव या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. चला, क्लिअर दिसतंय का? एकदा मेसेज करा. क्लिअर दिसतंय का? आवाज येतोय का? Good morning, good morning. तुमच्या आवश्यकतेप्रमाणे स्क्रीन झूम करा. चला, अपूर्णांकाचं शेकड्यात आपलं शेकडेवारी हे प्रकरण सुरू आहे. शेकडेवारी पर्सेंटेज. आपण शेकड्याचे अपूर्णांकात रूपांतर करणे हा भाग पाहिलेला आहे. त्याचबरोबर अपूर्णांकाचे शेकड्यात रूपांतर करणे हा पण भाग पाहिलेला आहे. आज आपण अपूर्णांकाचे शेकड्यात रूपांतर करणे याचे काही उदाहरणं पाहू आणि त्यानंतर गुणोत्तराचे शेकड्यात रूपांतर करणे हा भाग पाहू. आता सहा छेद तीस, सिक्स अपॉन थर्टी या अपूर्णांकाचं आपल्याला शेकड्यात रूपांतर करायचं आहे, म्हणजेच याचा छेद शंभर आपल्याला आणायचा आहे. तर आपल्याला याचं रूपांतर शेकड्यात करता येणार आहे.
तर या ठिकाणी सिक्स अपॉन थर्टी याला अगोदर आपण तीसचे शंभर होऊ शकत नाहीत, पण याला अगोदर आपण अतिसंक्षिप्त रूप देऊ. Reduced form, first write reduced form. Six one जा सिक्स, सिक्स फाईव्ह जार थर्टी म्हणजेच वन अपॉन फाईव्ह. आता या पाचचा शंभर होऊ शकतो, याच्या अंशाला आणि छेदाला पाचला वीस न गुणलं तर शंभर होतील, वीसा पंचे शंभर म्हणजेच ट्वेंटी अप, खाली वीस न गुणला तर वरती पण वीस न गुणा, वीसा पंचे शंभर म्हणजेच ट्वेंटी पर्सेंट किंवा वीस टक्के असं याचं रूपांतर शेकड्यामध्ये झालेलं आहे. दुसरं उदाहरण घेऊ, चार पूर्णांक एक छेद आठ, चार पूर्णांक एक छेद आठ हा मिक्स्ड फ्रॅक्शन आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचं रूपांतर आपल्याला शेकड्यामध्ये करायचं आहे. तर अगोदर याचं अंशाधिकमध्ये रूपांतर करू. चार आठ बत्तीस आणि एक तेहतीस, तेहतीस छेद आठ. आता आठला कशानं गुणल्यावर काही शंभर होत नाही, मग याला वरती शंभर न गुणा, खाली शंभर न गुणा आणि या तिघांचं ऑपरेशन करा. हे शंभर तसेच आपल्याला ठेवायचे आहेत. या ठिकाणी आठ न या शंभरला भाग जा, या ठिकाणी या दोघांना चार न भाग जातो, फोर टू जा एट, फोर न हंड्रेडला जर डिव्हाइड केलं तर ट्वेंटी फाईव्ह येतं. मग या ठिकाणी पंचवीस न तेहतीसला गुणा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पहिले आलेले हातचे सात, ब्याऐंशी छेद दोन आणि हे शंभर छेदात आहेत, त्याला असं लिहिलं तरी चालेल. याचं रूपांतर आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करा.
पहा, बे चोक आठ, बे एक बे, बे दोन्ही चार, राहिला एक छेद दोन भागिले शंभर, म्हणजेच त्याच्या जागी टक्केचं चिन्ह द्यायचे आपल्याला, म्हणजेच four hundred twelve and one upon two percent. आता अजून एक आपण फ्रॅक्शन घेऊ, डेसिमल फ्रॅक्शन. याच्यामध्ये zero point seven two five, अजून एक अंक घेऊ फोर. या दशांश अपूर्णांकाचं रूपांतर आपल्या शेकड्यात करायचं आहे, पर्सेंटेजमध्ये करायचं आहे. तर या ठिकाणी याचा छेद एक आणायचा आहे आपल्याला, या झिरो पॉईंट याचा छेद शंभर आणायचा आहे, इथे छेद काही नाही म्हणजे एक आहे, सेवन टू फाईव्ह फोर. आता या ठिकाणी एक तर याला वर खाली शंभरने गुणा किंवा डायरेक्टली रूपांतर केलं तरी चालेल, दशांश चिन्ह दोन स्थळांना उजवीकडे घेतल्यास त्याच्या बदल्यात खाली आपल्याला दोन शून्य द्यावे लागतील किंवा शंभरना मल्टिप्लाय केलं तरी तेच येणार आहे. तर या ठिकाणी डेसिमल पॉईंट इथं येईल दशांश चिन्ह बहात्तर दशांश चिन्ह पाच चार छेद शंभर. आता छेद शंभर आलाय म्हणजे याचं रूपांतर दशांशात करणं सॉरी शेकड्यात करणं सोपं आहे. बहात्तर पॉईंट पाच चार आणि या छेद शंभरच्या जागी टक्केचं चिन्ह द्या. अशा पद्धतीनं आपण अपूर्णांकाचं शेकड्यात रूपांतर करणे हा भाग पाहिलेला आहे. आता आपण गुणोत्तराचे शेकड्यात रूपांतर करणे, गुणोत्तराचे शेकड्यात रूपांतर करणे, Conversion of ratio into percentage. आता या ठिकाणी जे सिक्स अपॉन थर्टी दिलेलं आहे याला सहा जसे तीस आपल्याला लिहिता येतं, तो अपूर्णांकाचाच एक भाग आहे.
आता हे आहे चार जसे पाच, चार जसे पाच, ही चार जसे पाच म्हणजेच याला आपण चार छेद पाच असं लिहितो. पहिली संख्या वर लिहायची, दुसरी संख्या खाली लिहायची आहे. झाला हा अपूर्णांक तयार. म्हणजेच या ठिकाणी अपूर्णांकाचंच शेकड्यात रूपांतर आहे, हे वेगळं काही नाही आहे. फक्त हा अपूर्णांक रेशोच्या फॉर्ममध्ये आपण असा लिहितो. चला या ठिकाणी याचा छेद आपल्याला शंभर आणायचा आहे. या ठिकाणी आपल्याला ट्वेंटीनं मल्टिप्लाय करावं लागेल. वीस चौक ऐंशी, ट्वेंटी फोर जा एटी, ट्वेंटी फाईव्ह जा हंड्रेड, म्हणजेच एटी पर्सेंट. आता या ठिकाणी या अपूर्णांकाला जर आपण अजून वेगळ्या पद्धतीनं म्हणजे याला वर शंभरनं मल्टिप्लाय केलं आणि खाली शंभरनं मल्टिप्लाय केलं, या पद्धतीनं केलं तरी चालतंय. फक्त या तिघांचं ऑपरेशन करायचं. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच शून्य शून्य, ते झाले वीस चौक ऐंशी अपॉन हंड्रेड, ऐंशी छेद शंभर म्हणजेच ऐंशी टक्के किंवा शेकडा ऐंशी. हेच उदाहरण आपल्याला आणखीन वेगळ्या पद्धतीनं, याचा अर्थ काय होतो, चार छेद पाच याचा अर्थ असाही आपण घेतो पाच पैकी चार. शेकड्यात रूपांतर करायचंय म्हणजे आपल्याला शंभर पैकी काढायचं आहे. मग याला असं लिहिता येतं पाच पैकी चार तर शंभर पैकी किती. ही आहे त्रैराशिक मांडणी. इथं तीन राशी आहेत म्हणून याला त्रैराशिक पद्धत म्हणतात. या ठिकाणी तिरकस ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत त्या गुणाकार रूपामध्ये अंशस्थानी लिहायच्यात. Four into hundred upon five, five न हंड्रेडला जर डिव्हाइड केलं, फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह टू जा टेन, फाईव्ह झिरो झिरो, वीस चौक ऐंशी, याला पर्सेंट लावायचे. शंभरपैकी काढलंय म्हणून टक्केचं चिन्ह. आता या ठिकाणी हे जे उदाहरण आहे तुम्हाला म्हणजे अपूर्णांकाला डायरेक्टने शंभरने गुणा असं सांगितलं जाईल, ते याच्यातूनच आलेलं आहे. पहा या पद्धतीने येईल ते.
फोर अपॉन फाईव्ह. तुम्हाला असं सांगितलं पाचपैकी चार तर शंभरपैकी किती, म्हणजे डायरेक्ट आपण शंभर न गुणतो. म्हणजेच फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह टू जा टेन, फाईव्ह झिरो झिरो, वीस चौक ऐंशी टक्के असं आपण लिहितो. म्हणजेच हे त्रैराशिक पद्धतीने जे आपण केलेलं आहे four into hundred, four into hundred upon five, हे अपॉन फाईव्ह आलेले आहेत. म्हणजे त्रैराशिक पद्धतीने जर काढलं आपण पाचपैकी चार तर शंभरपैकी किती, म्हणजे हे आपण शंभरपैकी काढतोय म्हणून शेवटी डायरेक्टली पर्सेंटेजचं साईन देतो. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडेल किंवा छेदात तर शंभर नाहीत, मग पर्सेंटेजचं साईन कसं द्यायचं, तर हे आपण शंभरपैकीच काढलेलं आहे त्रैराशिक मांडणीनुसार, म्हणून शेवटी पर्सेंटेजचं साईन आपल्याला द्यायचं आहे. आता याचा उपयोग आपल्याला चाचणीमध्ये आपल्याला किती टक्के मार्क्स मिळाले किंवा तुलना करायची आहे दोन विद्यार्थ्यांची. एका चाचणीमध्ये चाचणी क्रमांक एक मध्ये आपल्याला पन्नास पैकी तीस मार्क्स मिळाले आणि दुसऱ्या चाचणीमध्ये वीस पैकी पंधरा मार्क्स मिळाले, तर कोणत्या चाचणीमध्ये आपल्याला उत्तम मार्क्स मिळाले किंवा चांगले मार्क्स मिळाले हे आपल्याला काढायचं आहे. हे चाचणी क्रमांक दोन. या ठिकाणी पन्नास पैकी तीस मार्क आहेत, वीस पैकी पंधरा आहेत, तर या ठिकाणी याचं रूपांतर आपण दोघांचाही पर्सेंटेजमध्ये करू किंवा दोघांचाही छेद जर सारखा आला तर आपल्याला तुलना याची करता येते, अपूर्णांकाची तुलना छेद समान करून किंवा अंश समान करून अशा पद्धतीनं करता येते. चांगले मार्क्स कोणत्या चाचणीत मिळाले हे काढण्यासाठी. व याचं रूपांतर आपण आता शेकड्यामध्ये करू, म्हणजे तीस छेद पन्नास या ठिकाणी याला दोन न मल्टिप्लाय करू, म्हणजे साठ छेद शंभर येईल. म्हणजे या चाचणीत क्रमांक एक मध्ये साठ टक्के मार्क्स मिळाले. फिफ्टीन अपॉन ट्वेंटी याला फाईव्ह न मल्टिप्लाय करा, पंधरा पाची पंच्याहत्तर, फिफ्टीन फाईव्ह जा सेवन्टी फाईव्ह अपॉन हंड्रेड, म्हणजेच या चाचणीमध्ये सेवन्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स मिळालेत. म्हणजे या ठिकाणी हे मार्क्स दिसायला मोठे आहेत, परंतु ॲक्च्युअल स्थितीमध्ये ते मार्क्स कमी आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं या शेकड्याचा वापर करून इथे साठ टक्के मार्क्स मिळाले म्हणजे शंभरपैकी साठ, इथं पंच्याहत्तर टक्के मार्क्स मिळाले म्हणजे शंभरपैकी पंच्याहत्तर, म्हणजे साहजिकच चाचणी क्रमांक दोनमध्ये चांगले मार्क्स मिळालेले आहेत. अशा पद्धतीने याचा उपयोग होतो. आता अपूर्णांकाचं शेकड्यात रूपांतर करणे याचे आपण अजून दोन उदाहरणं घेऊ. आता दोन जसे पंच्याहत्तर, two is to seventy five, याचं रूपांतर आपल्याला पर्सेंटेजमध्ये करायचं आहे. या ठिकाणी two is to seventy five म्हणजे याला अंशछेद रूपामध्ये लिहा टू अपॉन सेवन्टी फाईव्ह. आता साहजिकच या पंच्याहत्तर याला पंच्याहत्तरचा शंभर होत नाही आहे, म्हणून त्रैराशिक पद्धतीने एकतर करा किंवा याला वर शंभरने गुणा खाली शंभरने गुणा. या ठिकाणी या दोघालाही पंचवीसने भाग जातो. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, फिफ्टीन थ्री जा सेवन्टी फाईव्ह, पंचवीस चौक शंभर. या ठिकाणी या दोघांचा गुणाकार करा, बेचौक आठ छेद तीन आणि इथं छेदात शंभर आहेत ते पुढे लिहू. या ठिकाणी याचा दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करू शकतो किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकातही करू शकतो. Three two jar six, remainder राहिली two upon three as it is. Two three जा six plus two eight, eight upon three भागिले शंभर म्हणजे छेद शंभर टक्के. यालाच असं लिहितात शेकडा दोन पूर्णांक दोन छेद तीन, दोन पूर्णांक दोन छेद तीन पर्सेंट.
त्यानंतर दुसरं उदाहरण आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या आणि नंतर लिहून घ्या. One twenty five is to one fifty. या ठिकाणी याला एकशे पंचवीस छेद एकशे पन्नास असं आपल्याला लिहिता येईल. या दोघांनाही अतिसंक्षिप्त रूप द्या. या दोघांनाही भाग जातो, पंचवीसने भाग जातो, पंचवीस सख दीडशे, पंचवीस पाचा सव्वाशे. या ठिकाणी पाच छेद सहा याचा आता आपण ऑपरेशन करू. याचा छेद शंभर आणायचा आहे, मग याला वर शंभरने गुणा, खाली शंभरने गुणा आणि या तिघांचंच ऑपरेशन करा. टू थ्री जा सिक्स, टू फाईव्ह जार टेन, टू झिरो झिरो, पाचा पाचा पंचवीस, एकशे पंचवीस, सॉरी पाचा पाचा पंचवीस, वरती शून्य, छेद तीन आणि त्या छेदात शंभर आहेत. याचा रूपांतर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करा. Three eight jar twenty four carry one, three three jar nine carry one, तो इथं ठेवा, अपॉन थ्री भागिले शंभर म्हणजेच टक्के. अशा पद्धतीने आपल्याला गुणोत्तराचं शेकड्यात रूपांतर करता येईल. आपण साध्या अपूर्णांकाचं व्हल्गर फ्रॅक्शनचं आपण शेकड्यात रूपांतर केलं आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं शेकड्यात रूपांतर केलं, दशांश अपूर्णांकाचं शेकड्यात रूपांतर केलं आणि गुणोत्तराचं शेकड्यात रूपांतर केलं. असे हे वेगवेगळे उदाहरणं आपण पाहिलेत. हे उदाहरणांचा परत अभ्यास करा आणि हे उदाहरणं पक्के करा. अशा पद्धतीचे उदाहरणं अधिकाधिक उदाहरणं सोडून त्याचा सराव करा. आपण नवीन कोणी असाल तर पुढील क्लासच्या नोटिफिकेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढील क्लासचं नोटिफिकेशन मिळेल. या ठिकाणी आपण थांबतो. Bye bye.